हाय गाईज, माझा आज पहिला व्हिडिओ आहे जो की मी गावी येऊन बनवत आहे. आता मी शेतामध्ये हे अशा पद्धतीने कांदे लावलेले आहे, छोटे छोटे अजून. हे सकाळपासून एवढं पाणी देऊन झालेले आहे, पण आता एवढे चार ते पाचच वाफे राहिलेले आहेत पाणी द्यायचं. बाकी इकडे पण कांदेच लावलेले आहेत, तिकडे खाली दिसते तिकडे शेवट तिकडे पण कांदेच लावलेले आहेत. आणि इकडे आपलं फार्म हाऊस आपला, इकडे बाकी आंब्याचे झाडं लावले आहेत पाच सहा वगैरे, आंब्याचे, शेवगा, निंबू, कढीपत्ता, ते मोठं झाड ते दिसते ते ब्लॅकबेरी, असे खूप सारे झाडे लावून ठेवलेले आहेत आपण शेतामध्ये. हे शेवग्याचं झाड लावलेलं आहे. हे निंबू, निंबूचं झाड आहे. आणि हे आहे आपला मोठासा कढीपत्ता. इथे पण छोटासा शेवगा आहे. इथे हे आंब्याचे झाड लावलेले आहे. One two three four five six, हे टोटली सहा झाड आहे. आणि बघ हे ना, याला ब्लॅक ब्ले बेरी बोलता की ब्लॅकबेरी बोलता काय मलाही माहीत नाही. ॲक्च्युली एक वेळेस गुगल केलेलं मी, त्यावरती ब्लॅकबेरी ना निंबूचं झाड आहे. निंबूचे असे चार पाच झाडं आहे तिकडे घराजवळ पण आहे. हे तिथं पण मोठा शेवगा आहे, मोठा पेरू आहे, इथे नारळाचं झाड, हे पण सीताफळाचं झाड आहे. सीताफळ तोडल्या गेले आता, आता बाकी राहिलेले नाही आहे. इथे पण निंबूचंच झाड आहे. निंबूच्या झाडांना आता ह्या झाडांना नाही, तिकडे लागलेले आहेत तिकडे निंबू. हे पपिता, पपिता वरचीवर नारळाचं छोटंसं झाड आहे आहे. हे इकडे समोर पपाया, दिस इज आंबा, पपाया. हे सगळे छोटे छोटे घर आहे इकडे, वस्ती टाईप. सब्जा लावलेला आहे, स्मेल सब्जा. हा जास्वंद आहे पण हा वेगळा आहे, याचं फुल जरा ह्या पद्धतीत वेगळे. जास्वंदाच्या झाडाला खूप छान पद्धतीत फुलं आलेले आहेत. एक इस चीज का झाड पता नहीं है. पेड़ डंपू याला पेरू बोलता बरं का, डंपू. ये पेरू का पेड़ है, इसको पेरू लगे हुए हैं छोटे छोटे. हे बघा, हे मोठं झाड आहे निंबूचं, निंबू लागलेलं आहे.
हे पण पेरूचं झाड आहे, पण याला पेरू लागले नाही आहे. म्हणजे एक दोन वेळेस आलेले होते बघा, असे जास्त पेरू नाही आहेत, फक्त एक दोनच वेळेस. या वर्षी पण एकच पेरू दिसतोय त्याला.